तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल भाऊ रानात काय करतोय? तर भाऊ आला होता रानात गावाकडे कुत्र्याचं पिल्लू घ्यायला. तर बाबा म्हणले जाता जाता मला औषध बी घ्यायचे फवारायला. म्हणलं घ्या मग औषध आणि चला लगेच, म्हणलं उशीर व्हायच्या आत तिथं पोचू. मग पोचलो तर ही हिरोईन म्हणले तिकडं नाही इकडं घे कॅमेरा माझ्यावर. म्हणलं ये बाबा. मग इथं मित्राकडं आलो होतो कुत्र्याचं पिल्लू घ्यायला. तर इथं बघा कसे ही कुत्री होती, हिचं पिल्ले घ्यायचे होते आपल्याला म्हणून आलो होतो. तर हिरोईन मला म्हणले अजून एकदा घ्या की हो, मला मला बी फेमस करा की तुमच्या व्हिडिओमध्ये. म्हणलं ये बाबा, बास झालं तुला आता नको. मग त्याच्याकडे मित्राच्या घरी गेलो तर त्याच्याकडे असले मस्त कुत्रे होते भरपूर, सगळे ग्रे हाऊंड आणि कारवान जातीचे ओरिजिनल पिल्लं होते. मग त्याला म्हटलं दे बाबा मला ह्याच्यातलं एखादं, मला बी पाळायचं, मला बी लय नाद आहे. मग आलो होतो डायरेक्ट. तेव्हा म्हणलं आणि त्याचं एक बोलता बोलता एक कुत्रं सटकलं तर ते कुत्रं असला त्रास द्यायला लागलं, इकडून तिकडून नुसतं पळायला लागलं होतं. मग त्याने धरलं कुत्रं आणि मला म्हटलं तुला जर हे कुत्रं देतो मी.
तर किती कुत्रे आहेत तुमच्याकडे सध्या आता?
तरी सध्या तरी 7-8 आहेत.
7-8 कुत्रे अवेलेबल आहे सध्याच्या याला. बुकिंग वगैरे काय झालेत का कुत्रे?
त्यातले 4-5 झालेले आहेत, एक 3-4 राहिलेले.
आउट ऑफ कंट्री गेलेत का कसे कुत्रे असे काय?
नाही नाही, भरपूर म्हणजे पुण्या मुंबईला गेलेत ते.
पुणे मुंबईला ना, लांब लांबपर्यंत म्हणलं तर.
लांब लांब गेले.
पुणे मुंबईवरनं त्याला कॉन्टॅक्ट येतात. मग आपण घेतलं आहे पिल्लून, म्हटलं चला आता आपलं पण पुणे मुंबईला कॉन्टॅक्ट करू. मग घेतलं, बाबाला म्हटलं पिशवीमध्ये टाका कुत्रं, नीट धरा, वळवळ लय करते, नवीन कुत्रं आहे म्हणल्यावर गाडीवरती. मग कुत्रं असं बसलं होतं गाडीत. म्हटलं आता घरी गेलं गेलं पहिलं तिला घाबरून आणि थरथर कापत होतं, घरातनं म्हणजे पिशवीतनं बाहेर येतच नव्हतं, कारण नवीन जागेवरती घाबरलं होतं. नंतर थोड्या वेळानंतर ते सेटल झालं आणि मस्त इकडं तिकडं फिरायला लागलं. मेघ झालं. तर नवीनच कुत्रं आहे, तुम्ही नाव सांगा, फिमेल आहे, काय नाव ठेवायचं कमेंट करून नक्की सांगा.